Nagpur आतल्या तहसील पोलीस स्टेशन हद्दीतून सोमवारी दुपारी एका तरुणानं शाळेच्या प्रवेशद्वारावरूनच 6 वर्षाच्या मुलीचं अपहरण करण्याचा प्रयत्न केला. मात्र जागरूक नागरिकांनी त्याला घटनास्थळीच पकडून पोलिसांच्या स्वाधीन केलं. तहसील पोलीस ठाणे हद्दीत ही घटना घडली. मेघना नावाची एक महिला दुपारी 2:15 वाजता आपल्या 6 वर्षाच्या मुलीला शाळेतून घरी घेऊन जाण्यासाठी आली होती. मात्र शाळेच्या गेटवर वाट पाहत असताना स्वतःची मुलगी असल्याचं सांगून एक संशयास्पद तरुण मुलीला घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असल्याचं तिला दिसलं. महिलेनं ताबडतोब तहसील पोलिसांना फोन करून सूचना दिली. तसंच आरडाओरडीचा आवाज ऐकून जवळचे नागरिक जमले आणि त्या तरुणाला पकडून पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं. पोलिसांनी घटनास्थळी येऊन तरुणाची चौकशी केली असता त्यानं कोणतीही समाधानकारक उत्तरं दिली नाही. पोलिसांनी त्याला पोलीस ठाण्यात आणून झडती घेतली असता त्याच्याजवळ आधार कार्ड आणि पॅन कार्ड मिळालं. रकीब रियाजुद्दीन मंडल असं त्याचं नाव असून तो पश्चिम बंगालचा राहणारा आहे. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं असून त्याची चौकशी सुरू आहे. महिलेच्या तक्रारीवरून त्याच्याविरुद्ध पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याचं विचित्र वर्तन आणि अनियमित असंबद्ध वक्तव्य लक्षात घेता पोलिसांनी त्याला वैद्यकीय तपासणीसाठी मेयो रुग्णालयात पाठवलं आहे. या घटनेमुळे शहरातील मुलांच्या सुरक्षेबाबत पुन्हा एकदा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे.
तो इसम त्यांच्या मुलीला घेऊन जाण्याचा प्रयत्न करत होता असं त्यांना निदर्शनास आले. तेव्हा त्यांनी त्या इसमास अटकाव केला असता तो इसम म्हणत होता की ती मुलगी माझी आहे. तर त्यांनी पोलीस स्टेशनला कॉल केला. त्यानंतर तिथले काही सन्मानित नागरिक आणि पोलिसांच्या मदतीने जो आरोपी आहे त्याला पोलीस स्टेशनला घेऊन आणण्यात आलेला आहे आणि फिर्यादी मेघना बडगे यांची सविस्तर रिपोर्ट घेऊन त्यावर गुन्हा दाखल करण्यात येत आहे.